जब तक सैमी कालन तेरे साथ, हाँ, तब तुम है.
डॉक्टर आले बो, तुला घाण चक्कलता. मी ब्लॉग बोलतो. हाय गाईस, माझा सॅमी शेठ डॉक्टर नमस्ते आई, कशा असतो बघ.
सुरेश बाबा बघ कसं यायचं तुझी इकडे.
मला रागवून बघतो आई कशी.
तू रागाम बघतो मग बरोबर. तू मला बोललात ना डोकरा झाल्या हाकलीन तुला.
ए.
मी बाबा, मला आखडू नको तू.
माझा भाऊच जर असता.
Hi guys, welcome to my YouTube channel Mr. Rupansh YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर भरपूर दिवस झाले मी ब्लॉग माझे चॅनल टाकले बी नाही. मी लय खूप कामामध्ये होतो, पण मी आज आलो घरी. काही बी करून मी आज तुम्हाला काही बी दाखवून सबस्क्राईब तुम्हाला युट्यूब चॅनलला थोडा तरी वेल देईन ब्लॉगला. तर आता मी बनवतो ब्लॉग. माझा पप्पा नाही शाळा तुम्ही गाणं बघितले असेल तर आता झाली बघा बघा तुम्हाला दाखवतो कपडे बघा. आत्ता सकाळी सकाळी एक इस्त्री केल्या आणि हे बघा कपडे कवर इथे नुसतं आवडत ते कपडा कोणाला पाहिजे असेल तर घ्यायला ना इथे बाबा का.
ते बघ अजून नवीन ती पिशवी नाहीत बघ.
त्या इकडे नेशील काय आवड कपडा?
नेता रे नदी जवळा.
आणि हे बघ गाईस.
नदीवर खिरो आहे.
हो, कोणाला पाहिजे असेल तर बघा कसं कपडे. तू अजूनच का बता बुटांचा शॉप तर बाबा आपली नाही अजून.
अजून भैया जवळ किती आहेत? हा.
आपल्याला कुठलं कुठलं स्टॉप माहिती का आपल्या दुकानात, आपल्या दुकानात कपड्यांचा, अजून ट्रॉफ्यांचा, अजून डायरेक्ट बुटांचा, तीन आहेत आपले स्टॉप.
हे काय नवीन बुटा?
ही नवीन बुटात अजून हे बघा ट्रॉफी कवरे आहेत ट्रॉफ्या.
ट्रॉफ्या गौऱ्या आहेत ना तिकडे पण आहेत ना बेडरूम मध्ये.
बेडरूम मध्ये तर लय आहेत.
तो बघ, तो दाखव झाराचा कपडा अजून घेतला पण नाही.
कुठला?
तो तो तो
यो.
तो तो वरती बघ झाराचा. हा, अजून बॅग मध्ये पण आहेत ते झाराचं कपडं.
हे बी आहेत आणि तिकडे बॅग मध्ये बी.
ते दाखव.
भाऊ कसे ते झाडाचं.
थांब खाली माग खुशील ती बॅग आणि बॅग खोल बॅग.
कुठली?
बघ कसला भारी आहे यो. आता डायरेक्ट ठेवू आपण नंतर.
ती अजून
यो आता दिवाळीलाच घालू भारीवाला एकदम.
अजून एक बॅग आपल्या घरात.
ती बघ ती बॅग. हा निघ ते बॅगेन बघ कपडे पॅन्टी पण आहेत.
हे बी आहेत आणि दुसरी बी बॅग आहे ना.
दुसऱ्या बॅगेन तुझं असतील ना. हा मग तुझं बी कपडे दाखवता मी नवीन. माझं बाप्पा.
दुकान घेतली बरं इथशी.
आई शपथ.
दाखव दाखव.
कोणी घरात आवड कपडे बी नसतील.
हो.
मला नाही आला ना.
हो.
जे दाखव.
अरे खोलली ती पुरुषा खोल. हा ती चैन खोल. हे बघ, ह्यो पण एकदाच घेतले नाही, एकच आहे. चल तो आणि तो बघ, तो एक.
और कपडे कोणता दिशा और कपडे तो?
हे बघ, हे बघ तुझं नवीन कपर.
नवीन, हे बघ, ह्यो नवीनच मागू रे.
आता यो पण याच्यान ठेवू. हा, हे सगळे बॅगेन ठेवू.
चालेल ना? आवड कपडे कोणते असतील की नसेल काही बघा तुम्ही आमच्याकडे कोण कपडे.
कवर आता ठेव ना, नंतर जुलून ठेवू. तुला अजून एक टी शर्ट आणले मी.
काही दे बघू.
हे बघ, इथं इथं कुठेतरी असेल बघ, इथं वाकर.
ती पिशवी आहे, तीच नवीन.
ई बघ, ई बघ, ई बघ, ई बघ, नवीन. ई बघ, ई बघ गाईस, ई बघ.
आपलंच कपडे सगळं.
परू दे, चल ते आता जुलाचंच सगळं. मग आत्याला नुसतीच नाही आली जुलाला ना त्या कपडे जुलाला आले ना, 200 रुपये देताव.
500 रुपये.
500 रुपये.
मग कपडे जुलाचे.
<laughs> 200 देताव, मस्त जुल फटाफट सगळं. ए बघ, अजून एक रुपांश बघ. थांब बघ गाईच, कपडे बघा, कपडे बघा शेटचा. ए लगेच घेतलास के?
मग?
पाटले वाटतंय बघा. यो एक कपडा आणले रुपांशला. कपडे बघा कसं आणले, बड्डे साठी आणले. मग भाऊ बड्डेला काहीतरी वेगळा ड्रेसिंग मारू.
भारी.
भारी आहे के?
इथं बघा. कसं कपडे मागू त्यांनी कोण फ्रेंडशिप.
भाई, जब तक सैमी कालन तेरे साथ, हाँ, तब तुम है.
डॉक्टर आले बो तुला घरांच्या करता मी ब्लॉग बोलतो. हाय गाईस, माझा सॅमी शेठ डॉक्टर झालेला आहे, तुम्ही बघा.
हा. काठी घेऊन चालतो बरं.
मला अकलशील.
असं चालतो.
हा.
काठी घेऊन डोकरी असल्या कसे चालतात ते आनंद तुला रोजचे.
मला अकलशील तू.
ना ऐकलंच ना.
मा
म्हणजे तू इथे काम करत जा काही बी, तुला मी रोजचे 2000 रुपये जाते.
माईक लावू का?
पर केला आम्ही कुठे केलं माहिती का? लय मज्जा केली. हे बघा, पहिले आम्ही गाणी बोलवतो, वाटाण्याचा ओरडा राजी पुरू नको, तना तना अशी पुरू नको, तना तना बाहेर तर ऊन पडल्यावर तू बॉम्ब लशी, तना तना तू बॉम्ब लशी, तना तना. लय मज्जा केली म्हणजे लय.
मग आता एक कपड्यांचं काय करायचा? जाम शानपणा केलीस, इज्जती ना सगळे कपडे जुल.
जुलू.
हा, जुलू ना मग.
200 रुपये दे, जुलीन तवाच.
200 रुपये?
हा, जुलीन.
यावर एक कपडे आणले नाही, कितीच यावर कपडे? हा?
असतील 10,000.
मा मा मा.
ये इथं, ते
तो तो टी शर्ट घालून बघ, तुला होतंय का? प्लाझो, प्लाझो घालून बघ, प्लाझो.
नको.
ही प्लाझो घालून बघ ना, ही प्लाझो, ही बघ, ही ही प्लाझो ही. हा, ही प्लाझो घालून बघ. <laughs> त्याला वाहणारच नाही दम ती.
अंगण जीव बी नाही माझ्या.
हा. अंगणवाडी बाई.
मोठी आहे ती.
जगा बघा, माझीकडे बघा.
आई शपथ.
जा, थंडी पण नको लागायला.
जा आता, हे कोणाला तरी द्यायला लागतील कपडे.
कोणाला देऊ नको.
हा, बरं मोठं.
तू का मोठा होशील?
कोण टेन्शन नको घेऊ.
कवा?
हा.
कसा कसा प्लाझो आणले नाही गे?
यान बरं झालं दिसता.
बड्डेला घालू ह्यो.
हा.
बर्थडेला घालायला होशील का बर्थडेला मोठा?
तो बर्थडे याचा.
अरे वा होत.
हा, joker.
चष्मा लावता असा.
Joker Rupa joker.
Same joker, same joker.
रेंचू बघा रेंचू.
एक स्माईल करायची अशी.
हं? जोकर.
हा या.
हा.
तर फायनली आम्हाला सॅमीने कपडे आणलेले आहेत, तर आम्ही खुशी झालेले आहे.
हा. जोकर सारखा दिसता मला.
खुशी झालेली आहे का?
हा, चष्मा लावू के?
हा. नको, चष्मा चष्मा नको लावू.
दे माझा लाव.
या आत्याचा लावतोय का?
बर न जे जरा 5 मिनिटा.
नंबर वाला.
डोका दुखल.
नको.
डोका डुकल आणि नंबरचा मला नंबर चष्मा जे दोन बंद करून झोली.
तर मलाच जमल.
ठीक आहे, चल आता एक काम कर, हे ट्रोफ्या तरी फुस आता.
पुसायला काय ना.
तो बघ बाबा बघतो बघ तिकडून.
सॉरी बाबा, माफ कर, तुझ्या पोराला मी काही ना बोललो.
<laughs>
ए, माझ्या भावासारखं बोलतो ना सुरेशला. हा.
बाबा.
बाबा बोलते.
मग तुझी मम्मीला का बोलू आई?
माझच माझी झाली मम्मी ना नाही झाली.
ती माझी मम्मी. आई आई.
मम्मीला का बोलू? आई नमस्ते आई, कशा असत बघ.
<laughs>
सुरेश बाबा बघ कसं वाटतं तुझ्या इकडे.
मला राग फक्त आई कशी
बा.
तू रागाम बघतो मग बरोबर. तू मला बोललात ना डोकरा झाल्या हाकलीन तुला.
ए,
मी बाबा मला आखडू नको तू.
माझा भाऊच जर असता तर तुला कधी तुझं लाड केलं असतं.
हा. बोले बाबू कसेस तू?
हा. सत्या कापून झाला, मोठा बाबा झाला, तो झाला. हा.
सत्य का बाबा मला भेटलेला गावात.
<laughs> अरे सत्या काका कसं भेटल?
सत्याच मुलानी होता गे.
अरे मला बोलला तुझे पैसे दिले 100 ना.
खोट्या.
मग
सत्या बाबा मेलाय ना.
ऐक ना आपल्या तवरा.
का तिची रंजीला बघच ना फोटो.
मग
आवाज बघ नको घालू, आपण आहो ना तोपर्यंत राहायचा मस्त. हे बघा कसा फोटो सॅमी शेटचा.
बघ आपल्या घरात दोन दोन बटनात बघ. तो बघ, तो युट्यूब चॅनल आहे ना, तो तो बटन आहे ना, यो बटन कोणलाच नव्हता भेटला तेव्हा आपल्याला भेटले.
हे बघ हे हे बघ हे जुनं हे नवीन.
तो कोणला आता तुझा पण येईल थांब.
पुढच्या महिन्यात.
2 महिने तुझा बी आणू आपण.
सगळ्यांच्या आता अंडी भांडी फोडून जाताव.
हा.
काय ती?
आता तुम्हाला असं गरम करतात गरम.
हा.
ए, काय ती रे अंडी भांडी?
अरे आत्या तुला माहित ना, ही जळलेली लोक ना आपले कमी न करतात, त्यांची लायकी बी आमच्या समोर राहायची. तुमचा और कपडा तर सांगा, कमी करून सांगा औरा.
हा हा. बरोबर, आता बरोबर बोलले. हा, कमेंट करता नाही गे.
हा तवा.
सांग ना बरं, आमचे अंगण वेगवेगळे कपडे असतात, आम्ही तेच तेच नाही घालीत.
हा आणि हा तुमच्या अंगण कसं हे कपडे घालायचं, धावाचं तेच घालायचं, हे कपडे घालायचं तेच कपडे घालायचं.
हा.
अरे जायला तुमच्यावर कोणते कपडे नसतील आवडा आम्ही फेमस आहोत. तुम्ही फेमस होते ना तेव्हा सॅमी शेट होता टिकटॉकला,
हा, टिकटॉकला ना फेसबुकला.
फेसबुकला.
हा.
तर सॅमी शेटनी सगळ्यांना शिकवले. आता सॅमी शेट गांडी आता बोलतास तुम्ही, तुमची लायकी आहे का ना आमची?
<laughs> आला तू कुठे आला शिकून या?
क्लास लावली बोलायची.
कुठे येईन?
केला दादा जवळ मी शिकता असा.
हा.
क्लास टीचर आम्हाला सांगता अशी बोला बोलता म्हणून.
हा गे.
मग आणि एक बी गोष्ट सांगता काही जर आम्हाला फेकावी न करायची असेल ना, आमच्याशी काही बोलू बी नका, आमच्या रंग येऊ बी नका झुकाला. आम्ही असं माणूस आहो ना, आता कोणी झुकेगा नाही साला. पुष्पराज राजा बसली इथे समोर.
हा. हा.
सगळ्यांची अंडी वांडी फोडून टाकीन. टेन्शन नका घ्या तुम्ही आता.
हा.
मी आता गरम झाले एक तर.
माझे कोण तरी.
तुझ्या हो ना जायला ही लोक आहेत ना अशी लय लोक भेटतो माझा जायला आपण त्याला फेमस केले आणि लोक बोलतात.
हा, पप्पा पप्पा.
शामी शेत आहे ना तोपर्यंत आम्ही आहो.
हा.
बघा, आम्हाला कपडे आवरून आणले ना.
हा.
बघा.
दुकान घेतली और कापऱ्यांचा सांग.
दुकान दुकानचं कपड्यांचा बुटांचा बी आवड दुकान.
चाल रोडू बसू दोघा जण.
सो फायनली सॅमीने आम्हाला नवीन कपडे आणले. घ्या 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 लवकर लवकर.
असं बोलशील दुकानात?
बोली नको फायदा. तर आता आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहता. मी थांबतो, माझं तोंड दुखलं एक टावर बोलून. तर फायनली आमची बिर्याणी झालेली आहे. आता आम्ही कुठं आल्या विसरलो मी. हॉटेलमध्ये आल्या बिर्याणी घ्यायला, चिकन बिर्याणी. उद्या आमचा उपास, उपास म्हणून उद्यापासून तर आज आम्ही चिकन खाऊन घेता मस्त. तर आता मी जातो घरी जेवायला. तो फायनली मी आलेला आहे नानाच्या धाब्यावर. हे आमच्या आते दादाचा बर्थडे आहे.
बर्थडे काल होता पण
आज केला.
आज करायचा.
अच्छा, तर आम्हाला यांनी पार्टी दिली आहे.
350 रुपये. हा, 350 पर पर्सन. हा.
तुला खोटं वाटतं ते बघा.
हा, नानाचा धाबा. नाही, इकडे का चुमरी चालले ठांड्यावर खरं? हा.
काही ना.
आज का चालले बघ नुसता मोबाईल मध्ये. आज अख्खा दिवस नुसता फोनवरच बिझी आहे मग. हा, ओनली बस, <laughs> ओनली बस चालू आहे. बरं, काय नियोजन काय?
ओनली बस, ओनली पेट्रोल.
<laughs> ना ओनली सिद्धा नाना.
थंबनेलवाला.
थंबनेलवाला ना भाव्या, भाव्या, भाव्या. हा, नाही दीपू नाना.
एक ना.
काहीच नाही दीपू नाना.
काय नाही.
काय?
उंच.
उंच हे साऊ.
काही ना काही असतात ना, मला दाखवले त्यांनी.
हा काय, चला, तुला बोलवलं तर तिथं शिंद्यावी.
सो फायनली आता आमची चनापोळी आलेला आहे. मला बी ते आम्ही झोर घेतली बी बघा. झोर का घेतली लगेच?
नीट बोल.
हा?
चल, नीट बोल.
तो पहिली जात आलेला आहे चणकरीवाला आणि घेतली झोर घेतली आणि इथे थम्सअप. हे बघा थम्सअप. आता हे आम्हाला बी दे सांगितलं आम्हाला. आता आम्ही पोट भरून खातो. सो फायनली आता आम्ही खातो चिकन आवरा भरून. अख्खा दिवस भरले कौल झाली टाकी. आता आम्ही सगळे अंडे वांडे पोटात सगळे खाता. आमच्या पहिले हिरो नांदून झोर घेतली कपडे ना. बघा, आता खातो नुसता. आता आम्ही बी खाता. सो फायनली आता आलेला आहे चिकन. आता आम्ही दाबून खाता. एवढं चिकन संपली सेम तू होता. इथं टाकली अख्खी खाली करली. आता एवढी टाकली आम्ही खाली करता. बघा तुम्ही.
जामा जोर माता का.
So finally आता आम्ही परत जेवण चालू केले.
परत का आता यावाला स्टार्टर होता तो.
तरी स्टॅच्यू आता आम्ही आज किती जाऊ हे काय आहे? काय आहे? काय आहे?
गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा खाता आम्ही. सगळी बसले निकरा आणि इथे तर झोर घेतली आमची नानांनी. काही बी दे अरे तरीच देईल आणि दिली.
आता अंडा राईस येईल बघ आपला मेन.
अंडा राईस ना खायला याचा पोट ना भरायचं काय. मी कौशनशा बोलतो अंडा राईस, अंडा राईस.
तू ना खाशील काय?
मी खान्न आम्ही नाही ना खाल्लं तर कसं व्हायचं मग?
तू बोल आता. तेच ना.